नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. मागच्या 2 आठवड्यापासून राज्याच्या विविध भागात पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची गडबड सुरू झाली आहे. सोयाबीन बियाण्याच्या खरेदीसाठी कृषी केंद्रात शेतकरी गर्दी करू लागले आहेत. पण बियाण्यांसाठी प्रति क्विंटल 7,500 ते 8,000 रुपये शेतकऱ्यांना मोजावे लागत आहेत. त्यामुळे शेतकरी त्रस्त झालेत. खरं म्हणजे मागच्या वर्षी पावसानं दडी मारली होती. त्यामुळे खरीपात सोयाबीन पिकाला मोठा फटका बसला, उत्पादकता घटली. त्यात केंद्र सरकारच्या खाद्यतेल आयात निर्यातीच्या धोरणानं शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरलं. ग्राहक हिताला प्राधान्य देत खाद्यतेलाचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारनं कसलीही कसर ठेवली नाही. देशांतर्गत प्रक्रिया उद्योगाची सोयाबीनला यंदा अपेक्षित मागणीही राहिलेली नाही आहे. त्यामुळे सोयाबीनचे दर 5,000च्या वर गेले नाहीत. हंगाम संपत असतानाही सोयाबीन दर तेजीत राहतील या अपेक्षेनं काही शेतकऱ्यांनी सोयाबीन राखून ठेवलं होतं, पण सोयाबीन दर हमीभावाच्या खालीच राहिले. आताही सोयाबीनचे दर प्रति क्विंटल 4,000 ते 4,200 रुपयांवर आहेत. पण दुसरीकडे मात्र सोयाबीनच्या बियाण्याचे दर गगनाला भिडलेत. सोयाबीनचे एकरी 30 किलो बियाणे लागते. सध्या विविध कंपन्यांचे वाण बाजारात उपलब्ध आहेत. त्यामध्ये महाबीज आणि काही खाजगी कंपन्यांच्या वाणांना शेतकऱ्यांची विशेष पसंती आहे. पण या बियाण्यांची टंचाई निर्माण करून अवाच्या सव्वा किमतीत बियाणं विक्री केली जात आहे. पूर्व विदर्भातील 5 जिल्ह्यात सोयाबीन लागवडीखालील सर्वाधिक क्षेत्र आहे. अकोला, वाशिम, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ या 5 जिल्ह्यांमध्ये 15.6 लाख हेक्टरवर सोयाबीनची लागवड केली जाते. यावर्षी याच 5 जिल्ह्यांसाठी 1,12,05,143 क्विंटल बियाण्यांची मागणी करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना वेळेवर बियाणं मिळत नाही, त्यासाठी दुप्पट पैसे मोजावे लागत असल्याचं शेतकरी सांगतात. यवतमाळ जिल्ह्यातील वागद येथील शेतकरी मनीष जाधव सांगतात की शेतकऱ्यांचे सोयाबीन 4,000वर असताना बियाणं मात्र दुप्पट दरात विकलं जात आहे. कंपन्यांकडून त्यावर होणारी प्रक्रिया, मजुरी आणि त्यांचा नफा अपेक्षित धरता दर जास्त आहेत, पण बियाणं उद्योगावर कुणाचंच नियंत्रण नाहीये. त्यामुळे लुटीचा व्यवहार सुरू आहे. ग्राहक हित नजरेसमोर ठेवून शासनाकडून दर नियंत्रणाचं काम होतंय, त्यात शेतकऱ्यांची नाहक परवड होते, असंही जाधव सांगतात. महाबीजच्या नागपूर विभागीय कार्यालयाकडून मिळालेल्या माहितीनुसार 9305 आणि JS 335 या बियाणाला शेतकऱ्यांची मागणी आहे. या दोन्ही वाणांची 30 किलोची बॅग 2550 रुपयांना उपलब्ध आहे. 10 वर्षाच्या आतील वाणांमध्ये PKV आंबा, सुवर्ण सोया, JS 20116 या वाणांचा समावेश असून याची बॅग 22 किलोमध्ये उपलब्ध आहे. 1915 म्हणजेच 87 रुपये किलो असा या बॅगचा दर आहे. JS 2034, NRC 130, MACL 1460 हे बियाणं देखील 22 किलो बॅगमध्ये असून 1914 रुपये असा दर आहे या बॅगचा. शेतकऱ्यांची पसंती असलेल्या बियाण्यांसाठी जास्तीचे पैसे मोजावे लागत असल्यानं शेतकरी मात्र हवालदिल झाले आहेत. आता पुढच्या बातमीकडे वळूयात.
परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या TMC market यार्डावर जाहीर लिलावांद्वारे होणारी कापूस खरेदी शनिवारपर्यंत म्हणजेच 15 जूनपर्यंत सुरू राहणार आहे. पावसाळा सुरू झाला आहे. खरेदी केलेला कापूस साठवण्यासाठी पुरेसे निवारे नसल्यामुळे सोमवारपासून म्हणजेच जून 17 रोजीपासून कापूस खरेदी बंद राहील. शेतकऱ्यांनी शनिवारपर्यंत बाजार समितीच्या यार्डावर कापूस विक्रीसाठी आणावा असं आवाहन बाजार समिती प्रशासनातर्फे करण्यात आलं आहे. 2023-24च्या हंगामातील परभणी बाजार समितीच्या TMC market यार्डावर कापूस साठवणुकीसाठी निवाऱ्याची पुरेशी उपलब्धता नाही. चालू हंगामात कापसाच्या बाजारभावात वेळोवेळी चढउतार होत आहेत. अजूनही अनेक शेतकऱ्यांकडे कापूस शिल्लक आहे. राज्यात मान्सून सक्रिय झाला आहे. पावसात भिजून कापसाची प्रतवारी खराब होऊन कमी भाव मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शनिवारपर्यंत कापूस विक्रीस आणावा असं आवाहन संचालक मंडळातर्फे करण्यात आलंय. पुढची बातमी. राज्यातील जनता दुष्काळानं होरपळून निघत असताना महायुती सरकारला त्याचं गांभीर्य नाही. दुष्काळ आणि शेतीच्या समस्यांमुळे लोकसभा निवडणुकांच्या काळात राज्यात 267 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सरकारनं दिलासा दिलेला नाहीये. तर राज्यातील दुष्काळ, शेतकऱ्यांची अवस्था आणि भ्रष्टाचारानं बरबटलेल्या महायुती सरकारला सत्तेतून बाहेर काढून राष्ट्रपती राजवट लागू करा अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी राज्यपाल रमेश बैस यांच्याकडे केली आहे. पटोले यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस शिष्टमंडळाने मंगळवारी राज्यपाल यांची भेट घेऊन दुष्काळ आणि राज्यातील विविध प्रश्नांवर चर्चा केली. राज्यातील दुष्काळाची परिस्थिती पाहता शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी द्यायला हवी होती, मात्र तसं काही झालं नाही. त्यामुळे दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना एकरी 4 लाख रुपये द्यावेत अशी मागणी काँग्रेसनं केली आहे. तसंच राज्यात खतांचा काळा बाजार सुरू आहे. खरीपाच्या पेरणीसाठी खतं आणि बियाणे सरकारनं पुरवावं अशी मागणी ही यावेळी राज्यपालांकडे काँग्रेसने केली आहे. पुढची बातमी पाहूया. मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीचा कहर सुरू आहे. तब्बल 14 जणांचा नैसर्गिक आपत्तीत जीव गेला असून त्यापैकी 11 जणांच्या अंगावर वीज पडून मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. मराठवाड्यात लोकसभा निवडणूक संपताच मुख्यमंत्र्यांनी टंचाई आणि दुष्काळ आढावा बैठक घेतली होती. या बैठकीत मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यात किमान 100 वीज अटकाव यंत्रणा कार्यान्वित करण्याच्या सूचना दिल्या होत्या. पण त्या सूचनांचं पुढे काय झालं हे अजून गुलदस्त्यात आहे. 1 ते 12 जून दरम्यान 12 दिवसात नैसर्गिक आपत्तीनं मृत्यू पावलेल्यांची संख्या 14 पोहोचली आहे. शिवाय 11 जण या नैसर्गिक आपत्तीत जखमी झाले आहेत. जालना, हिंगोली, बीड, धाराशिव या 4 जिल्ह्यात प्रत्येकी 1, नांदेड, परभणी यामधील प्रत्येकी 3, तर लातूर जिल्ह्यात सर्वाधिक 4 जणांचा मृत्यू 12 दिवसातील नैसर्गिक आपत्तीत झाला आहे. यापैकी 11 जणांचा मृत्यू अंगावर वीज पडून झालाय. एका व्यक्तीचा मृत्यू वादळी वाऱ्यामुळे गोठा पडून तर दोघांचा मृत्यू पुरात वाहून गेल्यानं झालाय. शिवाय नैसर्गिक आपत्तीत जखमी झालेल्या 11 जणांमध्ये लातूरमधील 3, जालन्यातील 6, परभणी आणि धाराशिवमधील प्रत्येक 1 जणाचा समावेश आहे. आता पुढची बातमी पाहूया. नागपूर जिल्हा परिषदेमार्फत करण्यात आलेल्या टंचाईच्या कामांचा 10 कोटी 89 लाखांचा निधी वर्षभरापासून शासनाकडे थकीत आहे. त्यामुळे याबाबत शासन गंभीर नसल्याची टीका जलव्यवस्थापन समितीच्या बैठकीत सदस्यांनी केली आहे. जिल्हा परिषद अध्यक्ष मुक्ता कोकंडे यांच्या अध्यक्षतेखाली जलव्यवस्थापन समितीची बैठक पार पडली. ग्रामीण पुरवठा आणि विभागाअंतर्गत पाणी टंचाईच्या कामांचा शासनाकडे प्रलंबित असलेल्या निधीचा आढावा कोकडे यांनी घेतला. ऑक्टोबर 2022-23 मध्ये करण्यात आलेल्या टंचाईच्या कामांचा निधी अजूनही शासनानं दिला नाही. नळाद्वारे पाणीपुरवठा योजनांच्या विशेष दुरुस्तीसाठी 6.32 कोटी 77,296 रुपये, विंधन विहिरी विशेष दुरुस्तीचं 2.39 कोटी 22,227 रुपये, टँकरद्वारे पाणी पुरवठ्याचे 1.15 कोटी 68,351 रुपये, खाजगी विहिरी अधिग्रहणाचे 68.82 लाख 50 रुपये आणि विहिरी खोलीकरण गाळ काढणे यासाठीचे 38.29 लाख रुपये 960 रुपये असा एकूण 10,89,79,884 रुपयांचा निधी शासनाकडे थकीत आहे. त्यामुळे यंदा कामं करण्यासाठी अनेकांनी आखडता हात घेतल्याचं सदस्यांकडून सांगण्यात आलंय. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्यासाठी महत्त्वाच्या बातम्या. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.